bihar विधानसभा निवडणुकीतील भाजप व एन डी एचा विजय हा अतिशय महत्त्वपूर्ण विजय आहे. एन डी एला मोठे बहुमत मिळाले असून महागठबंधनाची अवस्था दयनीय झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं सूक्ष्म नियोजन, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची उत्तम प्रतिमा आणि भाजपा जे डी यू सरकारच्या माध्यमातून बिहारमध्ये झालेला विकास याचा परिपाक म्हणजे हा विजय आहे. या विजयासाठी मी या तिन्ही नेत्यांचं आणि बिहारमधील सर्व कार्यकर्त्यांचं व मतदारांचं अभिनंदन करतो. भाजपवर बिनबुडाचे आरोप करायचे, मतचोरीचा ठपका ठेवायचा, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून मते मिळवण्याचा प्रयत्न करायचा हा प्रकार जनतेने नाकारला आहे. बिहारची निवडणूक निकाल हा लोकशाहीचा विजय आहे. nanded जिल्ह्यासह महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत सुद्धा भाजप युतीचा विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया खासदार अशोकराव चव्हाण यांनी दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूयात. Live Maharashtra Zone Newsसाठी nanded जिल्हा प्रतिनिधी अहमद शेख. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
बिहारचा विजय हा अतिशय देशामधला आणि भाजपचा अतिशय महत्त्वपूर्ण हा विजय झालेला आहे. ॲब्सोल्यूट मेजॉरिटी बिहारमध्ये दोनशे पाचच्याही पुढे आकडा गेलेला आहे आणि एन डी एचं स्पष्ट बहुमत बिहारमध्ये आता जवळपास सिद्ध झालेलं आहे. आणि आपण पाहताय की जे महागठबंधन होतं त्याची फार दयनीय अवस्था झालेली आहे. हा विजय म्हणजे भाजपाच्या नेतृत्वाचा, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाचा, अमितभाई शाह यांच्या सूक्ष्म नियोजनाचा आणि विकसित बिहारचं जे काही विकास पुरुष म्हणून आपले नितीश कुमार आणि भाजपच्या समर्थनातून जे काही काम झालेलं आहे त्याचा हा परिपाक आहे. आणि त्यामुळे मोदी साहेबांचं अभिनंदन, अमितभाईंच्या नियोजनावर त्यांचं अभिनंदन आणि नितीश कुमारचे आणि भाजपचं समस्त बिहारमधल्या अभिनंदन करतो. या विजयाने देशामध्ये दणदणीत अशा प्रकारचा विजय झालेला आहे. आणि यू पी ए असो किंवा महागठबंधन असो, फार वाईट आणि दयनीय अवस्था ही जवळपास झालेली आहे, आता स्पष्ट झालेलं आहे.
nanded महानगरपालिका चुनाव येणार आहे, असाच विजय होणार का nandedमध्ये?
पण पाहिजे, हे देशामध्ये चुकीचे बिनबुडाचे आरोप करायचे, त्या बिनबुडाचे आरोप, वोट चोरीचा आरोप, बिनबुडाचे आरोप करायचे आणि त्या ह्याच्यातून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यातून मतं मिळवण्याचा प्रयत्न करायचा, हा सपशेल जनतेने नाकारलेला विषय आहे. ही लोकशाहीचा विजय आहे. nandedमध्ये सुद्धा येणाऱ्या महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्रातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असो, तिथे सुद्धा भाजपाचा आणि युतीचा विजय निश्चित आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे चौऱ्याण्णव शून्य तीन अठरा सतरा दहा आणि शशिकांत गिड्डे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तेरा बहात्तर त्र्याहत्तर.